नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत. स्पर्धा परीक्षा असू द्यात किंवा सरळ सेवेचा अभ्यास करणारे विद्यार्थी असू द्यात, यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या नगरपालिका आहेत आणि नगरपंचायती आहेत यामध्ये गट क आणि गट ड संवर्गाच्या एकूण किती जागा रिक्त आहेत, या सर्व रिक्त पदांसाठी नेमकी जाहिरात कधी येणार, हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. याच मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, कारण माहितीच्या अधिकारामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगर पंचायती यामध्ये रिक्त असलेल्या गट क आणि गट ड जागांची माहिती आपल्या समोर आलेली आहे. हीच माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि या परीक्षांचा अभ्यासक्रम काय आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जाहिरात कधी येणार. तीनही या मुद्द्यांवरती आपण डिस्कस करूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती उपलब्ध झालेली आहे ती माहिती आधी आपल्या समोर ठेवतो. ती म्हणजे बघा काय माहिती विचारलेली होती, राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पद भरती प्रक्रियेबाबत राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतमधील एकूण गट क व गट ड रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देणे, पदभरती प्रक्रियेची सद्यस्थिती काय आहे, पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आली आहे, पदभरतीची जाहिरात कोणत्या महिन्यात येईल, वरील माहिती उपलब्ध करून देणे. आता यांनी काय सांगितलंय उत्तर देताना बघा, सरकारने केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये आपणास अभिप्रेत असलेली माहिती पाहता आपण मागितलेली माहिती ही प्रश्नार्थक स्वरूपाची दिसून येत आहे. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या तरतुदीनुसार वैयक्तिक स्वरूपाची माहिती त्रयस्थ व्यक्तीला देणे अभिप्रेत नाही, तसेच प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती देणे अभिप्रेत नाही. म्हणजे जिथे जिथे प्रश्न विचारलेला आहे ती माहिती देणं अभिप्रेत नाही, प्रश्नार्थक जी माहिती आहे ती देणं अभिप्रेत नाही असं म्हणतायत. त्यामुळे त्यांनी मग रिक्त पदसंख्या जी आहे ती आपल्या समोर ठेवलेली आहे. आता रिक्त पदांची त्यांनी जी माहिती दिली ती बघा या ठिकाणी. आता जिल्ह्याचे नाव, जिल्हा म्हणजे अर्थात विभाग. आता कोकण जो विभाग आहे या कोकण विभागामध्ये एकूण गट क ची एकशे एकोणचाळीस पदं रिक्त आहेत आणि गट ड ची एकसष्ट पदं रिक्त आहेत. गट क आणि गट ड दोघांची मिळून दोनशे पदं रिक्त आहेत. मग आपण जिल्हावाईज पदं बघूया. आता आपण जर पालघर जिल्हा पाहिला तर गट क ची अठ्ठेचाळीस रिक्त आहेत, गट ड ची तीन रिक्त आहेत, टोटल एकावन्न पदं रिक्त आहेत. रत्नागिरीला सत्तावीस गट क आणि आठ गट ड असे टोटल पस्तीस पदं रिक्त आहेत. ठाण्यामध्ये सत्तावीस गट क ची आणि नऊ गट ड ची अशी छत्तीस पदं रिक्त आहेत. रायगडमध्ये चोवीस पदं गट क ची आणि गट ड ची पंचवीस अशी एकूण एकोणपन्नास पदं रिक्त आहेत. सिंधुदुर्गमध्ये तेरा गट क ची आहेत आणि गट ड ची सोळा अशी टोटल एकोणतीस पदं रिक्त आहेत. एकूण विचार केला आपण गट क आणि गट ड तर जवळ तर एकूण दोनशे पदं जी आहेत ती फक्त कोकण विभागामध्ये रिक्त आहेत, नगरपालिका आणि नगरपंचायतीमधले. आपण आता पुढचा विभाग बघूया. पुढचा विभाग आहे पुणे विभाग. आता पुणे विभागामध्ये कोल्हापूरमध्ये गट क ची तेहतीस आणि गट ड ची दहा अशी एकूण त्रेचाळीस पदं रिक्त आहेत. सोलापूरमध्ये गट क अडुसष्ट, गट ड सत्तावीस, एकूण पंच्याण्णव पदं रिक्त आहेत. सांगलीमध्ये त्र्याऐंशी गट क ची आणि गट ड ची सोळा, एकूण नव्याण्णव पदं रिक्त आहेत. साताऱ्यामध्ये गट क ची एक्क्याण्णव, गट ड ची तीस, एकशे एकवीस पदं रिक्त आहेत. पुण्यामध्ये गट क ची एकवीस, गट ड ची तेहतीस, एकूण चोपन्न पदं रिक्त आहेत. एकूण गट क ची दोनशे शहाण्णव आणि गट ड ची एकशे सोळा अशी टोटल चारशे बारा पदं जी आहेत ती पुणे विभागामध्ये रिक्त आहेत. पुढचा विभाग बघूया आपण, नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये नागपूरला गट क ची पंच्याण्णव आणि गट क ची चौतीस अशी टोटल एकशे एकोणतीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत. वर्ध्याला गट क ची बासष्ट, गट ड ची वीस, एकूण ब्याऐंशी पदं रिक्त आहेत. भंडाऱ्याला गट क एकतीस, गट ड बारा, टोटल त्रेचाळीस पदं रिक्त आहेत. गोंदिया अडोतीस, गट क एक, गट ड एकोणचाळीस पदं रिक्त आहेत. चंद्रपूर गट क सदुसष्ट, गट क सतरा, सॉरी गट क सदुसष्ट, गट ड सतरा, एकूण चौऱ्याऐंशी. गडचिरोली गट क एकोणसाठ, गट ड चार, टोटल त्रेसष्ट. एकूण आपण नागपूर विभागाचा विचार केला तर गट क ची तीनशे बावन्न, गट ड ची अठ्ठ्याऐंशी, टोटल चारशे चाळीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत. अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावतीला गट क सत्तर, गट ड तीस, एकूण शंभर पदं रिक्त आहेत. अकोला गट क अठ्ठेचाळीस, गट ड सत्तावीस, एकूण पंच्याहत्तर पदं रिक्त आहेत. वाशिम गट क पस्तीस, गट क चौदा, एकूण एकोणपन्नास पदं रिक्त आहेत. यवतमाळला गट क अठ्ठ्याण्णव, गट ड एकावन्न, टोटल एकशे एकोणपन्नास पदं रिक्त आहेत. बुलढाण्याला गट क एकोणऐंशी, गट ड पस्तीस, टोटल एकशे चौदा पदं रिक्त आहेत. संपूर्ण अमरावती विभागाचा विचार केला तर गट क ची तीनशे तीस व गट ड ची एकशे सत्तावन्न अशी टोटल चारशे सत्याऐंशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. नाशिक विभागाचा विचार केला तर धुळ्याला अठ्ठावीस गट क, एक गट ड, टोटल एकोणतीस पदं रिक्त आहेत. अहमदनगर गट क एकशे पंचवीस, गट ड सात, टोटल एकशे बत्तीस पदं रिक्त आहेत. नाशिक गट क त्र्याऐंशी, गट ड ला पद नाहीये, टोटल त्र्याऐंशी पदं रिक्त आहेत. जळगावला गट क एकशे चोवीस, गट ड ला जागा नाही, एकशे चोवीस पदं रिक्त आहेत. नंदुरबारला गट क त्रेचाळीस, गट ड ला जागा नाही, टोटल त्रेचाळीस पदं रिक्त आहेत. एकूण नाशिक विभागाचा विचार केला तर गट क ची चारशे तीन आणि गट ड ची आठ अशी टोटल चारशे अकरा पदं जी आहेत ती नाशिक विभागामध्ये रिक्त आहेत. म्हणजेच नाशिक विभागातील रिक्त पदांची संख्या ही गट क ची खूप मोठ्या प्रमाणात आहे. पुढचा आहे औरंगाबाद विभाग, अर्थात छत्रपती संभाजीनगर विभाग. यामध्ये औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला गट क अडुसष्ट, गट क तेवीस, एकूण जी आहे ती एक्क्याण्णव पदं रिक्त आहेत. बीड गट क एकशे सतरा, गट ड चाळीस, एकशे सत्तावन्न टोटल रिक्त आहेत. परभणी गट क शेहेचाळीस, गट ड तीस, शहात्तर रिक्त आहेत एकूण. जालना छप्पन्न, गट क पंधरा, गट ड टोटल एकाहत्तर पद रिक्त आहेत. उस्मानाबाद गट क एकशे बावन्न, गट ड दोनशे सत्त्याण्णव, एकूण चारशे एकोणपन्नास. हिंगोली गट क चाळीस, गट ड अकरा, टोटल एकावन्न. लातूर गट क अठ्ठावन्न, गट ड बारा, टोटल सत्तर. नांदेड गट क चौऱ्याण्णव, गट ड एकशे एकोणतीस, गट क चौऱ्याण्णव, गट ड एकशे एकोणतीस, टोटल दोनशे तेवीस. टोटल एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग गट क सहाशे एकतीस, गट ड पाचशे सत्तावन्न, टोटल एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी पद. खूप मोठी संख्या झाली, अर्थात विभाग पण मोठा आहे. तर आता सर्व विभागांचा एकूण जर आपण विचार केला सर्व विभागांचा, तर महाराष्ट्रामध्ये सर्व विभाग म्हणजेच गट क ची पदं जर आपण पाहिली तर ती आहेत एकवीसशे एक्कावन्न पदं आणि गट ड ची जर आपण पदं पाहिली तर ती आहेत नऊशे सत्याऐंशी. टोटल पदांचा विचार केला आपण तर एकतीसशे अडोतीस पदं जी आहेत ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. बघा इथे गट क, गट ड आणि ही टोटल तीन हजार एकशे अडोतीस पदं ही संपूर्ण राज्यामध्ये, ही फक्त नगरपालिका आणि नगरपंचायती ह्या दोनच घटकांच्या आहेत. याच्यामध्ये मी आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये अजून महानगरपालिकांच्या पदभरतीचा समावेश नाही, ती पदं आणखी वेगळी आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे ही फक्त गट क आणि गट ड ची नगरपालिका आणि नगरपंचायतीची पदं आहेत, हे नीट लक्षात घ्या. मग आता ह्या सगळ्या रिक्त पदांची माहिती जाणून घेतल्यानंतर मग आता या परीक्षेचा अभ्यासक्रम आणि एक्झाम कसे असणार आहे तर ते आधी समजून घ्या. आता हे महाराष्ट्र शासनाचं जे नगर परिषद प्रशासन आहे, संचालनालय, यांनीच परिपत्रक काढून ही सर्व माहिती दिलेली आहे अभ्यासक्रमाबाबतची. बघा, राज्यातील नगर परिषद नगरपंचायत स्थापनेवरील गट क व गट ड स्थायी रिक्त पदांच्या पदभरतीच्या अनुषंगाने परीक्षेसाठी अभ्यासक्रम व परीक्षेच्या स्वरूपाबाबत हे सतरा एप्रिल दोन हजार तेवीस ला त्यांनी हे परिपत्रक काढून हा सिलेबस दिलेला आहे. आता हा सिलेबस समजून घ्या काय आहे. आता याच्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत स्थापनेवरील गट क आणि गट ड च्या संवर्गनिहाय पदांचा अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप तपशील खालीलप्रमाणे. आता याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई हे जे पद आहेत ह्या पदांकरता शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जा समान ह्या सर्व पदांसाठी जो अभ्यासक्रम आणि परीक्षा स्वरूप असणार आहे ते अशा पद्धतीनं. अर्थात यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जातील दोनशे मार्कांसाठी. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूप, म्हणजे एक प्रश्न विचारला जाईल, चार पर्याय असतील, योग्य पर्याय तुम्हाला फक्त टिक करायचा आहे, ऑनलाईन एक्झाम घेतली जाईल. आता याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न. आता मग तुम्हाला मराठीचा अभ्यासक्रम काय, इंग्लिशचा काय, हे हा सगळा अभ्यासक्रम पण डिटेलमध्ये सांगतो. आता फक्त एक्झामचा पॅटर्न कसा आहे तो लक्षात घ्या. तर हे हे अशा पद्धतीने मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस, शंभर प्रश्न झाले. शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी झाले. पेपर सोडवायला तुम्हाला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता मराठी हे मराठीमध्ये असेल, इंग्रजी हे इंग्रजीमध्ये असेल, सामान्य ज्ञान तुम्हाला मराठीमध्ये विचारलं जाईल आणि बौद्धिक चाचणी तुम्हाला मराठीमध्ये विचारलं जाईल. मग आता याच्यामध्ये तुम्हाला इथे स्पष्ट आहे, पेपर सोडवायला दोन तास आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा आहे. शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी. हा झाला पेपरचा पॅटर्न. जनरली कुठल्याही सरळ सेवेला हाच पॅटर्न असतो, तोच पॅटर्न इथे पण आहे. त्यानंतर पुढचं बघा, आता याच्यामध्ये गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीज तंत्री, पंप ऑपरेटर, जोडारी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, वॉलमन, फायरमन हे पण पद असतात. मग या पदांसाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, तर या पदांसाठी अभ्यासक्रम बघा, इथे पण तुम्हाला शंभर प्रश्न आहे, दोनशे मार्कांसाठी आहे. पेपर सोडवायला तुम्हाला दोन तास मिळणार आहे आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा आहे. मग आता याच्यामध्ये जे शंभर प्रश्न आहे त्या प्रश्नांचं वर्गीकरण कसं आहे ते लक्षात घ्या. यामध्ये मराठीचे पंधरा प्रश्न असतील, इंग्रजीचे पंधरा प्रश्न असतील, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न असतील आणि बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न असतील, लक्षात घ्या. म्हणजेच हे साठ प्रश्न झाले टोटल आणि उरलेले चाळीस प्रश्न जे आहेत ते संबंधित विषयाशी संबंधित प्रश्न असतील. म्हणजे संबंधित विषय म्हणजे तांत्रिक प्रश्न असतील. आता उदाहरणार्थ काय की समजा तुम्ही प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी फॉर्म भरत असाल तर प्रयोगशाळा सहाय्यकच्या अनुषंगाने जे काही एज्यु शैक्षणिक पात्रता लागणार आहे त्या शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने प्रश्न असतील, हे लक्षात घ्या. म्हणजेच पदाशी विषय पदाच्या संबंधित प्रश्न असतील, हेही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं हे तुम्हाला प्रश्न आहेत शंभर दोनशे मार्कांसाठी. मग मराठीचे प्रश्न मराठी, इंग्लिशचे प्रश्न इंग्रजी, सामान्य ज्ञानचे प्रश्न मराठी आणि बौद्धिक चाचणीचे प्रश्न मराठी, अशा हे पेपरचं लँग्वेज असणार आहे, लक्षात घ्या. मग आता चला पुढे जाऊ. मराठीमध्ये काय विचारलं जाईल तर मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. आता हे लक्षात घ्या, नगर परिषद संचालनालयाने खूप सोपं करून टाकले, सिलेबसच देऊन टाकलाय, म्हणजेच या सिलेबसच्या बाहेर शक्यतो प्रश्न जाणार नाही, हेही लक्षात घ्या. बघा मराठी समजून घेतलं आपण. त्यानंतर इंग्रजी कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idioms and phrases and their meaning आहे, कॉम्प्रेन्शन आहे. आता सामान्य ज्ञानमध्ये काय लक्षात घ्या. मग सामान्य ज्ञानमध्ये कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, सर सामान्य ज्ञानमध्ये काय वाचायचं, तर सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे, त्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्यानंतर भूगोल आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासक्रमासह पृथ्वी आहे, जगातील विभाग आहे, हवामान आहे, अक्षांश रेखांश आहे, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार आहे, त्यानंतर पर्जन्यमान आहे, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. आता याच्यावरती डिटेल आम्ही इग्नाइट अकॅडमीचे या प्रत्येक विषयातले जे तज्ज्ञ शिक्षक आहेत ते डिटेलमध्ये तुम्हाला हा सगळा सिलेबस जो आहे तो एक्सप्लेन करून सांगणार आहे. तुमच्या सगळ्या ज्या मनातल्या शंका किंवा काय असतील त्या सगळ्या दूर केल्या जातील. तेव्हा हे चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर अगदी सोप्या भाषेत मिळणार आहेत. त्यानंतर अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती, अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी हे आहे तुमचं अर्थव्यवस्थेमध्ये. त्यानंतर चालू घडामोडी. चालू घडामोडी कसं आहे हा जरा व्यापक विषय आहे. जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील चालू घडामोडी, म्हणजेच जगामध्ये ज्या प्रमुख घडामोडी घडतायत, भारतामध्ये ज्या प्रमुख घडामोडी घडतायत आणि महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमुख घडामोडी घडतायत या सगळ्यांवरती प्रश्न विचारले जातील. त्यानंतर राज्यशास्त्र आहे. राज्यशास्त्रामध्ये राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास विचारला जातो, त्याच्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था या अनुषंगाने प्रश्न येतात. त्यानंतर सामान्य विज्ञान, यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र व आरोग्यशास्त्र इत्यादी प्रश्न. त्यानंतर अंकगणित. आता अंकगणितामध्ये काय आहे, बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, दशांश आहे, अपूर्णांक आहे, टक्केवारी आहे.
बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. आता तुम्ही म्हणाल सर सिलेबसमध्ये तर फक्त बुद्धिमापन चाचणी दिलंय, मग इथं अंकगणित का सांगितलंय? पण एक लक्षात घ्या, बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं बेसिक तुमचं असणं गरजेचं आहे. तुम्हाला गुणाकार, वजाबाकी, भागाकार ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. त्यामुळे अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी एकत्रितपणे ते प्रश्न असणार आहेत, पण बुद्धिमापन चाचणीवर जास्त भर असणार आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेतलंय, आपण नगर नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये गट क आणि गट ड रिक्त पदसंख्या, परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम. आता तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जाहिरात कधी येणार आहे. मी व्हिडिओच्या स्टार्टला सांगितलं तुम्हाला की खरं तर ही सगळी पदभरती जी आहे ती दोन हजार चोवीस मध्येच होणं अपेक्षित होतं. माहितीच्या अधिकारामध्ये किंवा नंतर जो सिलेबससाठी जे परिपत्रक काढले नगर परिषद संचालनालय त्या त्याच्यात पण म्हटलं होतं की चोवीस मध्येच पदभरती करण्याचा मानस आहे, पण काही कारणामुळे वेगवेगळ्या इलेक्शन्सच्या आचारसंहितेमुळे चोवीस मध्ये पदभरती झालेली नाही. त्यामुळे पंचवीस मध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकार स्थापन झाल्या झाल्या पहिला निर्णय जो घेतला तो म्हणजे राज्यामध्ये या नवीन वर्षात पन्नास हजार जागा भरायच्या आहेत. ज्या विभागामध्ये मनुष्यबळाची तातडीनं आवश्यकता आहे अशा विभागात प्राधान्यानं भरती केली जाईल असंही म्हटलंय. त्यानंतर आपण पाहिलं की अनेक महानगरपालिकांच्या जाहिराती निघाल्या. आता सध्या आपण विचार केला तर सध्या आपलं नवी मुंबई महानगरपालिकेची फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढच्या काही दिवसात नाशिक महानगरपालिका असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका असेल, या सर्व महानगरपालिका किंवा नागपूर महानगरपालिका असेल, या ना महानगरपालिकांच्या जाहिराती पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये येणार आहेत. तेव्हा हे जे नगरपालिका नगरपंचायती आहेत यामध्ये सुद्धा पुढच्या एक ते दीड महिन्यात जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आता अभ्यासामध्ये खंड पडू न देता जोरदार अभ्यास चालू ठेवा, कारण हा सगळा सरळ सेवेचा अभ्यास आहे. आणि सरळ सेवेचा अभ्यासाचा फायदा काय असतो, एकदा का तुम्ही चांगला अभ्यास केला की त्या अभ्यासावरती तुम्हाला अनेक परीक्षा देता येतात, त्यामुळे हा अभ्यास काही वाया जात नाही. त्यामुळे पंधरा वीस दिवस महिना इकडे तिकडे होऊ शकतो, <clears throat> पण पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये ह्या सगळ्या पदांसाठी जाहिरात येणार आहे हे लक्षात घ्या. जाहिरात आल्यानंतर मग आपण अभ्यास करू असं होत नाही, जाहिरात आल्यानंतर रिव्हिजन करायची असते. आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जाहिरात आल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला रिव्हिजन करायचे आहे. पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस मध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला चांगलं गायडन्स व्हावं, तुम्हाला चांगली मदत व्हावी यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तुमच्या या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या जो काही जाहिराती येणार आहेत त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक आपली महानगरपालिका भरतीची बॅच आहे. आता याच्यामध्ये नॉन टेक्निकलचा सगळा सिलेबस अर्थात मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस जो महानगरपालिकेला आहे, नगरपालिकेला आहे, नगर परिषदेला आहे, हा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये आपण कव्हर केलेला आहे. या बॅचचा निश्चित आणि नक्की तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. या बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत बॅच कितीही वेळा पाहण्याची तुम्हाला सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ता लगेच तुम्ही जे हे चॅनल पाहताय इग्नाइट अकॅडमीचं, हे इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.